हॅलो नमस्कार, मी रेश्मी शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जाओ. आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर. सगळ्यांच्या घरी खूप म्हणजे आनंदाचं वातावरण असतं, कारण वर्ष संपणार असतं, नवीन वर्षाची उत्सुकता असते आणि आपण ह्या जुन्या वर्षामध्ये काय काय केलं आहे थोडंसं. आता मी तर काल ऑफिसमध्ये सगळ्यांना विचारत होती की तुम्ही ह्या ते म्हणजे दोन हजार तेवीस वर्षामध्ये काय केलं किंवा तुमचं अचिव्हमेंट्स काय, रिग्रेट्स काय, आता पुढच्या वर्षामध्ये प्लॅनिंग काय किंवा ह्या वर्षापासून तुम्ही शिकून पुढे काय जाणार. तर बरंच असं डिस्कशन आमचं झालं आणि मी पण डिस्कशन केलं, काय काय गोष्टी केल्या त्यातसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये नाही, कारण ह्या व्हिडिओमध्ये आमचा फॅमिली टाईम आहे. सो दीपकला ड्युटीला जायचं आहे, सो दीपक बोला थोडंसं आपण बाहेर जाऊन येऊया आणि त्याला लवकर जायचं आहे कारण तो ज्या फील्डमध्ये आहे सो ते आज म्हणजे कालपासून ते खूप बिझी शेड्यूल आहेत, त्याच्यामुळे तो मला बोलला रेश्मा आता थोडंसं आपण बाहेर जाऊया, म्हणून मी चहा वगैरे आता बनवते, पिते. चहा वगैरे पिऊन आयांशला मी फिरवायला जाऊ. मी आज दिवस निवांत आराम केलेला आहे, अजिबात काही केलं नाही. सकाळी तो आला नाईट शिफ्ट करून, तर तेव्हा फक्त मी आयांश ना त्याला प्रचंड बडबड करतोय, म्हणजे प्रचंड भांडतोय की चल तू उठ पटापट तयार हो आणि आपण फिरायला जाऊया म्हणून. सो रिक्षाने जाऊया असं बरंच त्यांचं डिस्कशन चालू आहे. सो सकाळी दीपक आला, सकाळचं जेवण वगैरे केलं. आज घावणे आणि चटणी केली होती, त्याच्यामुळे घावणे पण अजून आहे. सो दीपक बोला की आपण थोडंसं बाहेर जेवायला जाऊया आणि कारण तिघंच आहोत, आयांशला पण वेळ द्यायचा आहे, तर बाहेरचं म्हणजे थोडंसं फिरणं पण होईल, मग तिकडनंच खाऊन येऊ, कारण घरा त्याला बघून मला घरात पॉसिबल होणार नाही. कारण विचार केला होता काहीतरी पनीर बिर्याणी वगैरे बनवेन, सो तो बेत कॅन्सल. सामान सगळं आणलं होतं मी, पण दीपक बोला आपण बाहेर जाऊया, ठीक आहे काय हरकत नाही आहे. सो चला, आणि आज माझा छान व्हिडिओ आला होता की बाबा पेमेंट मला आलेला आहे, खूप भारी वाटते आणि खूप जणींनी त्यावरती खूप छान छान मला कमेंट्स दिला, ब्लेसिंग्स दिल्या. सर खरंच खूप भारी वाटले आणि अशाच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या सबस्क्राईबशिवाय पुढे जाता येणार नाही मला. चला, आणि दोन हजार चोवीसमध्ये खूप काही गोष्टी मी स्वतःला चॅलेंज करणार आहे, स्वतः शिकण्यामध्ये, स्वतःमध्ये चेंजेस घडवण्यासाठी, का तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप काही गोष्टी मध्ये बदल करण्याचा फार महत्त्व आहे. त्यामुळे चला आता आपण फिरायला जायचं. आयांश, आयांश हाय, हॅलो, <laughs> चलो.
किचनची लाईट असू दे, किचनची लाईट असू दे.
हा किचनची लाईट असू दे. चला आता आम्ही चाललोय फिरायला. आयांशला थोडंसं गार्डनमध्ये घेऊन जाऊ आणि मग जाऊ पुढे. सो दीपक टाळा लावून येते. आयांश नो डॉगी आहे बेटा, नो नो, हा डॉगी आहे. चला ये बेटा, डॉगी आहे. थांब आपण डॅडीचा वेट करू, थांब ना शोनो, डॅडीचा वेट करू.
सुपर एक्सायटेड ना आयांश आज फिरायला? हो ना आयांश? दीपकला जायचं आहे शिफ्टला, बट तो बोला थोडासा वेळ आहे तर आयांशला देऊया वेळ, कारण साडेआठ नऊ वाजता तो जाईल. अबू थांब, आयु थांब. रिटर्न चालली आहे कारण नळ वगैरे बंद आहेत का बघायला लागतील. जर नळ वगैरे बंद नसतील ना तर मग पूर्ण घरामध्ये पाणी येऊन जाईल. दीपक मला म्हणतो रेश्मा फक्त एकदा क्रॉस चेक करून ये, म्हणून चालली. खरं सगळं ना असं चेक करावं लागतं पाण्याचं, खरंच जेव्हा प्रॉब्लेम असतो तेव्हा.
नळ चेक करून पटकन खाली आली, कारण आयांश मला मम्मा मम्मा करत होता आणि तिथे जरा कुत्रे असल्यामुळे ना डॉग्स आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये, चार पाच डॉग्स आहेत, त्याच्यामुळे भीती वाटते आणि आयांश कसा पटकन हात लावायला जातो म्हणून मी पटकन चेक केलं आणि खालती आली. दीपक तिथे ड-, अ, गाडी काढतो आहे त्यामुळं. आणि आजचा दिवस ना खूप तो म्हणजे आरामाचा देखील गेला आणि काम बघा मी म्हटली ना डॉगीज असतात तर डॉगीज आला. आयांश अजिबात घाबरत नाही, लगेच त्यांना हात लावायला जातो. म्हणजे चावरी कुत्री नाही आहेत, पाळीव कुत्री आहेत. प्लस बिल्डिंगमध्ये पण दोन अशी बाहेर बघा, बाहेर मेन गेटवर दिसत आहेत ना ती देखील आहे. पण कसं कधी न कळत जर समजा काय झालं आणि आयांशला थोडी कळतंय की बाबा कुत्र्यांना हात लावू नये किंवा काय, तो सहज पटकन हात लावायला जातो असं होतं त्याच्यामुळे. आणि आज दुपारी ना काय झालं की दोन दिवसापासून पाणी नव्हतं, एक दिवस पूर्ण माझा असाच निघून गेला शनिवारचा, शुक्रवारी ठीक आहे, शनिवारचा पूर्ण निघून गेला आणि आज पाणी मला हवंच होतं काही करून, नाही तर मला घरात ना एकदम घाणघाण झालं असतं. तर पण दुपारी पाणी आलं आणि त्या दरम्यान मी घरामध्ये सगळं काम वगैरे केलं आणि क्लिनिंग करायची होती. तोच ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार होती की याचं रुटीन आणि क्लिनिंग शेवटच्या दिवशी, बट खरंच ते पॉसिबल झालं नाही कारण पाणीच पटकन निघून गेले आणि मग मला पण एक सुट्टी मिळते तर आराम करूया असंच होतं त्याच्यामुळे. सो आयांशला आता मी म्हणते की आयांश चल बाय बाय म्हणून तुला मी हे करते, तर तो अजिबात ऐकत नाही, चल ना चल ना असंच होतं. तर दीपक त्याला म्हणतो पुढे बस, मम्मा नाही येणार आहे असं होत होतं. तर तो मला म्हणतो नाही मम्मा ये, मम्मा ये. ते थोडेसे हट्टपणा झाले, त्याला दोघं पण हवे असतात, मम्मा पण हवं असतात आणि डॅडी पण हवे असतात. सो आमच्या तिघांची मस्तपैकी सवारी चालली आहे फिरायला. जास्त कुठे लांब नाही कारण दीपकला शिफ्ट आहे, त्याची ड्युटीज आहे, तो अशा फील्डमध्ये आहे की त्याला फ्रायडे सॅटर्डे संडे अजिबात सुट्टी नसते. फेस्टिवल म्हणा, वोकेशन म्हणा किंवा इतर काही गोष्टी, मोस्ट ऑफ थर्टी फर्स्टला किंवा इतर पार्टीज वगैरे असतात ना, तर तो अशा फील्डमध्ये आहे की त्याला सुट्टी मिळणं पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे आमचे थर्टी फर्स्ट असाच दरवर्षी असाच जातो, आयदर तो ड्युटी करून येतो किंवा ड्युटीला त्याला जायचं असतं. सो आजचा दिवस होता त्याला ड्युटीवर जायचं होतं, म्हणून मग तो बोलला की रेश्मा थोडा तो लवकर पण उठला कारण त्याला माहिती आहे थोडंसं फॅमिलीला टाईम पण देणं गरजेचं असतं, म्हणून मग तो बोलला की आपण थोडं बाहेर जेवायला जाऊया. कारण मी त्याला सकाळी बोलली होती मी पनीर बिर्याणी करेन, तर तो हा फक्त बोलला होता. बरं झालं तयारी करायच्या अगोदर तो बोलला की थोडं आपण बाहेर फिरूया, आयुषला पण टाईम देणं गरजेचं असतं, एकच रविवार असतो, त्याच्या शिफ्ट अदलाबदल होत असतात, त्याला वेळ मिळत नसतो, त्याच्यामुळे तो बोलला की आपण आज जाऊया, म्हणजे थोडंसं आपल्याला झोपेला किंवा इतर कामाला सॅक्रिफाईस करावंच लागतं, हे प्रत्येक पॅरेंट्सलाच असतं. त्याच्यामुळे तर आता इथे तो पेट्रोल भरायला गेला होता आणि आम्ही मस्त बाहेर उभं राहत होतो, कारण मी आयुषला घेऊन आतमध्ये जात नाही, बाहेरच उभी राहत असते. आणि बघा मस्तपैकी सूर्य मावळतोय, खूप भारी वाटतंय. दोन हजार तेवीस खूप काही गोष्टी शिकवून गेला, खूप चांगल्या गोष्टी घडल्या, खूप वाईट गोष्टी वाईट देखील घडल्या, पण वाईट दे वाईट घडलेल्या गोष्टींवरती आठवण न ठेवता पुढे आपल्याला काय करायचं त्या गोष्टीवरती जास्त फोकस करून पुढे चालत राहिलं तर खूप काही गोष्टी पॉझिटिव्ह घडून जातात. आणि मस्त आजची संध्याकाळ खूप छान मस्त वाटत होती. सगळीच जणं बाहेर फिरायला गेली होती. संडे म्हणाल तर खूप पॉझिटिव्ह देखील वाटत होतं, आराम पण होता आणि सगळेजणांना थर्टी फर्स्टचा एक मूड स्वॅगच वेगळा होता. तर ते दिसून येतं, प्रत्येकजण फिरायला आलं होतं. आणि हा गार्डनमध्ये खूप टायमानंतर मी आली. आयांशला मी खूप वेळ कमी म्हणजे गार्डनमध्ये खूप कमी आणतो यामध्ये, कारण आता वेळ देखील मिळत नाही. आणि आमच्या जवळ जे घराच्या जवळ आहे तिथेच मी त्याला रात्रीचं नऊ वाजता घेऊन जाते, म्हणजे तो भरपूर खेळतो, झोपतो, म्हणजे मला पण तेवढा आराम मिळून जातो. कारण मुलगा दिवसभर एखाद्याच्या घरी राहतो, त्याला मम्मी पप्पा हवे असतात, त्याच्यामुळे त्याला थोडंसं स्वतःला खेळण्याचा, आईवडिलांचा टाईम देणं गरजेचं असतं.
तर आता आम्ही गार्डनमध्ये आलेलो आहोत. आता अजून म्हणजे वेळ नाही झाली की बाबा अंधार पडायची, नाही तर कसं अंधार पडेल आणि मग मच्छर वगैरे येतात, त्याच्यामुळे विचार केला की अंधारा नाही अजून, तर आतमध्ये जाऊया. खूप जण फोटो वगैरे काढतायत, फोटो जण वगैरे काढतायत आणि त्याच्यामधूनच मी जाऊन आली. तर ती काही पोस्ट करत असताना माझ्याकडे बघते, आ चला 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 ना आयांश, हा काय काय
Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age.
आज छान वाटतं ना दीपक वातावरण, है ना?
जलावर आहे ना.
जलावरण वातावरण. आज खूप जण पण आलेत ना अयांश, आज लोक पण भरपूर आलेत ना. काय दीपक ते चुनरी मेरी गुलाबी ते मी त्याच्यावरती रील्स बनवणार आहे. आ उद्या रील्स येईल मग, माझी पहिली रील्स येईल. आ गुलाबी शरारा आहे ना, त्यावरती छान अशी रील्स.
ॲक्च्युली ते आम्ही आलो ना तर तेव्हा आमच्या लक्षात आलं की इथे म्हणजे मोठी मुलं जास्त खेळतात आणि छोटी मुलं एवढी नाही आहेत. मोठी मुलं फुटबॉल म्हणा, बॅट बॉल म्हणा, इतर गोष्टी खेळत असतात. इवन एक कॉर्नरला ना म्हणजे मुलांनी ना म्युझिक कॉन्सर्ट ठेवलं होतं, खूप छान ऐकायला होतं. म्हणजे म्युझिक होतं, आपल्याला काही समजत नाही ती इंग्लिश गाणी वगैरे, पण छान वाटलं, खूप पॉझिटिव्ह वाटलं. पण आयांश ते अजिबात राहीना. तर मग दीपक म्हटलं की थोडा वेळ आपल्याकडे आहे, थोड्या वेळानंतरच आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. सो म्हटली काय करायचं, तर दीपक बोला तो इथे खेळत नाही आहे, तर आपण दुसऱ्या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं घसरगुंडी आणि ते टनल्स वगैरे असतात ना, तर त्या गार्डनमध्ये आपण त्याला घेऊन जाऊया, जे नेहमी मी गार्डनमध्ये त्याला घेऊन येते. सो त्याला तिथे आणलं आणि ते भेळपुरीवाले बोले जे ढेलेवाले काका असतात ना, तर त्यांच्याकडे भेळ, अशा भेळ मला खायला खूप भारी वाटतं. जसं प्रॉपर एका ठिकाणी मिळतात ना भेळ, त्या भेळींना अजिबात चव नसते. पण हे जे ढेलेवाले घेऊन फिरत असतात ना, भेळ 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 करत असतात. माझ्या मम्मीच्या इकडे ना भेळ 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 असे ना असे फिरत असतात. गिरगाव चौपाटीला तर प्रचंड असतात, पण जिथे स्टॉलवाले असतात ना मोठे लावून, तिथे अजिबात तशी चव येत नाही जशी ह्या म्हणजे ह्या भेळवाल्या काकांकडे असते. सो मी छानपैकी खाऊन घेते. ही थोडीशी आम्हाला क्रेविंग झाली होती भुकेची. त्यानंतर तर आम्ही जेवायला जाणारच होतो, पण संध्याकाळी चहा पिऊन आम्ही निघालो होतो, त्याच्यामुळे आम्ही थोडीशी भेळ घेऊ असा विचार केलं. आणि त्यानंतर मग आम्ही आलो, म्हणजे सात सव्वा सातला आम्ही इथे हॉटेलमध्ये जेवायला आलो. तर खूप छान असं त्या लोकांनी डेकोरेशन केलं होतं. पण आजच्या हॉटेल म्हणजे आजच्या दिवसासाठी हॉटेलचे भाव म्हणजे काय, दहा वीस पटीने जरा जास्तच झाले होते असं मला वाटतं. आणि क्वांटिटी खूप कमी, आणि ज्या पद्धतीने आपण फुल हाफ घेतो ना तसा प्रकार पण नव्हता. जे काही तुम्हाला भेटेल ते फुलच मिळेल. आणि दीपक होता वे नॉनव्हेज खाणारा आणि मी होती व्हेज खाणारी. तो मार्गशीर्ष महिना नाही पाळत, कारण त्याच्या तो अशा फील्डमध्ये आहे की कधी त्याला शिफ्ट अदलाबदल होत असतात, त्याच्या त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला मला प्रॉपर जेवण बनवायलाच मिळेल असं नसतं. त्याच्यामुळे त्याच्या तिथे अवेलेबल असतं प्रॉपर जेवणासाठी. त्याच्यामुळे तिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रोव्हाइड्स असतात. त्याच्यामुळे मी त्याला असं हे बळजबरी करत नाही की तुला पाळलंच पाहिजे मार्गशीर्ष. त्याला त्याची इच्छा, मी लास्ट टाईम पण म्हणाली होती की बाबा मी मला एखादी गोष्ट आवडते म्हणून मी त्याच्यावरती त्याला सांगेन तसंच कर, तसं नाही. त्या ज्याची त्याची मर्जी असते, ज्याची त्याची इच्छा असते. सो इथे काय चालू होतं माझं मला स्वतःलाच माहिती नाही. छान बसलो होतो, जेवणाचं वाट बघत होतो, अशी कधी वेळ आली नव्हती. थोडंसं काय लवकर जाऊन बसलो होतो ना, त्याच्यामुळे त्यांचा पण एक टायमिंग असतो साडेसात नंतर सर्व करायचा. सो थोडंसं बसलो, म्हणते चला थोडा टाईमपास करूया माझा. आणि एक ओव्हरऑल आमचा थर्टी फर्स्ट डिसेंबर कसा गेला हेच तुम्हाला दाखवायचं होतं, कारण दिव शे म्हणजे वर्षाच्या शेवटी थोडंसं खूप छान गोष्ट घडली, जे की मला यूट्यूबचं पेमेंट आलं. खूप काही गोष्टी छान छान घडल्यात. एंडलाच हे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहितीचंच आहे. खूप भारी वाटलं आणि असंच वर्ष नवीनसुद्धा छान भ म्हणजे छान जाऊ दे अशीच माझी इच्छा आहे. खूप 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 thank you तुमचं की मला यूट्यूबचं पेमेंट मिळालं आणि पुढच्या वर्षाला खूप ह्याहून माझ्या ज्या मेहनत आहे किंवा जे काही हार्डवर्क आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. त्याच्यामुळे सो फायनली माझं आलेलं आहे जेवण. जास्त काही मागवलं नव्हतं आम्ही, कारण ऑलरेडी आम्ही भेळ खाऊन आमची पोटं भरली होती. त्यानंतर मग आम्ही विचार केला की थोडंसं लाईटच मागवावं, पण प्रश्न पडला होता की ते हाफ मिळत नाही, फुलच. मग सगळ्या क्वांटिटी फुल होत्या, त्याच्यामुळे मग तो बोलला ठीक आहे. तर मग त्याने चिकन मागवलं आणि मी पनीर मागवलं, that's it. त्याच्यानंतर मग आयुषला पण मी पनीर भरवलं. पनीरमध्ये भरभरून प्रोटीन असतं, खूप काय <laughs> खूप काही गोष्टी असतात. आणि मला सध्या मी पण मध्ये मध्ये थोडीशी आजारी पडते, म्हणून मला प्रोटीनची कॅल्शियमची भरू भरपूर गरज होती. म्हणून म्हटली चला आपण हे खाऊया, पनीरचं गोष्ट खाऊया, हेल्दी म्हणजे दिवसाची ही एंड पण आपण हेल्दी गोष्टीने करूया आणि सुरुवात पण हेल्दी गोष्टीनेच करूया, असं होत होतं माझं. तर छानपैकी मला पनीर पनीर चिल्ली आली होती आणि दीपकला होतं चिकन चिल्ली आली होती. तर छान मस्त वाटलं आम्हाला, आजचा दिवस खूप भारी वाटला. फॅमिलीसोबत एकत्र आम्ही टाईम स्पेंड केला. सहसा वेळ मिळत नाही जसं मी म्हणाली.
दीपक आयदर थर्टी फर्स्टला ऑफिसमध्ये तरी असतो, आयदर तो जात असतो, म्हणजे शिफ्ट अटेंड करायला जात असतो. सो सहसा खूप कमी वेळ मिळतो, नाही तर असं आमचं कधी फिरणं हिरणं नसतंच त्याच्यामुळे. आणि मला उद्या सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग म्हटली चला आपण थोडंसं बाहेर फिरूया, बाहेर खाऊया. थोडंसं बाहेरचं खाल्ल्याने त्रास होतो पण ठीक आहे, आजच्या दिवसाला सगळं चालतं असं. तर छान मस्त अशी ही आली होती, पनीर चिल्ली आली होती आणि आयुषला पण मी तेच भरवलं. खूप भारी वाटलं. आजचं जे डेकोरेशन पण होतं खूप छान होतं. असा आमचा थर्टी फर्स्टचा दिवस गेला होता, खूप मस्त दिवस गेला, एकत्र फॅमिलीसोबत काढतो. आता नवीन वर्षामध्ये खूप काही गोष्टी छान घडणार आहेत, त्या पण मी तुम्हाला वन बाय वन, आणि एक मोठा अजून सिक्रेट आहे ते मला वाटतं पुढच्या वर्षाच्या एंडला कळेल, कारण त्याची पण एक छान प्रोसेस होणारच आहे. ते मी रिव्हील करणार नाही, कारण माझ्या बकेट लिस्ट खूप मोठ्या आहेत, खूप मोठ्या आहेत आणि त्या मला पूर्ण करायच्या आहेत हळूहळू. सो खूप भारी वाटला आजचा दिवस पण खूप छान होता. असं एकत्र आम्हाला जायला कधी खूप कमी वेळ मिळतो. माझ्या मी ऑफिसला असते आणि तो ड्युटीजला असतो, असं काही असतं. असं ठीक आहे. एनिवेज, तुमचा दिवस कसा गेला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि सर्वांना हॅपी न्यू इयरच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सो व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, रिक्वेस्ट करते आणि व्हिडिओ पण एंड करते. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. One second, happy new year, bye.